तर मी तुम्हाला सांगते की माझ्या मिस्टरांचं वय आणि माझं वय, आमच्या दोघांच्या त्या सोसायटीमध्ये ती ताई पण राहायची आणि ती ताई तर माझ्या पुढच्या गाडीच्या डिक्कीमध्ये एका आहे ना माणसाने ना चिठ्ठी लिहून ठेवली होती की तुम्हाला घरात आला डायरेक्ट. खरंच देवा शपथ, गणपती शपथ, मी खोटं नाही बोलत. बेल वाजले का काहीच नाही, फक्त असं उभं राहायचं आणि जर नाही उभं राहून तर चलिए लगा लीजिए दरवाजा. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर दुपारचे 2 वाजले आहे आणि मी काही आज डायरेक्टच व्हिडिओ स्टार्ट करते बरं का. आणि काही कमेंट्स मला वाचायच्या आहे ज्या मी रात्री बघितल्या आणि त्या कसं ना त्या कमेंट्स अशा आहे ना की त्याच्यामध्ये सगळ्यांचं खूप सारं असं कन्फ्युजन आहे. म्हणजे माझ्या मिस्टरांबद्दल खूप काही बोललं गेलेलं आहे. तर मला राग नाही आला, तुम्ही असं नका समजू की मला त्या गोष्टीचा राग आला, तुम्ही मला कमेंट केला, राग नाही, पण तुम्हाला पण जसं मी दाखवते तेच तुम्हाला दिसतं, बरोबर का नाही? तर म्हटलं त्या कमेंट्सवर थोडंसं मला बोलायचं आहे, मी ते वाचते आणि ते तुम्हाला सांगते की ती काय होते कमेंट ते सांगते. तर यांचं नाव आहे संध्या माने. तर राग नका मानू, पहिली गोष्ट राग नका मानू, मी वाचते तुमचं, तुम्हाला जे दिसतं ते तुम्ही बोलता, बरोबर ना? पण मग मी तुम्हाला तुमचं कन्फ्युजन दूर करण्याचा मी प्रयत्न करते. तर तुमचं असं म्हणणं होतं की लाडूच्या पप्पांना लाडू जेवढी प्रिय आहे तेवढी तुझे 2 मुले प्रिय नाहीत. तू लग्न करतानाच माझी दोन्ही मुले माझ्या जवळच राहतील अशी अट घातली पाहिजे होतीस. तुझी मुलं तुझ्याजवळ राहणार की नाही हे तू ठरवू शकत नाही, तर ते ठरवण्याचा निर्णय तुझा नवरा घेणार. आणि जर तुझ्या नवऱ्याने तुझ्या मुलांनी जर तुझ्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतला तर तू काय करणार, अशी कमेंट आहे. त्याच्या खाली एक ताई बोलते आहे, त्यांना उत्तर देते की तुम्ही बरोबर बोलता. आणि त्याच्या खाली आणखी कमेंट आहे की तिला खाली लाडो पाहिजे, मुलांकडे तिचं लक्षच नाही, असं आहे त्यांचं म्हणणं. तर तुम्ही जे मला कमेंट केले ना ताई, ते कसं आहे ना, तुमचं खूप मोठं कन्फ्युजन झालेलं आहे. माझं जेव्हा लग्न झालं ना तेव्हा माझ्या मिस्टरांना माहिती होतं मला 2 मुलं आहे, ठीक आहे ना. आणि आजकाल ना बरेच पॅरेंट्स आपल्या मुलांना बाहेर ठेवतात, शिक्षणासाठी बाहेर असतात. तर तसंच समजायचं की माझी मुलंही शिक्षणासाठी बाहेर आहे. आणि मी जिथे राहते ना वेस्ट बेंगॉलमध्ये, तर मी त्यांना इकडे शाळेसाठी नव्हते टाकू शकत. तुम्हीच विचार करा, माझी मुलं महाराष्ट्रामध्ये लहानाचे मोठे झाली, मग मी चेन्नईला होते, मी तेव्हा त्यांना चेन्नईला नाही घेऊन जाऊ शकत ना, मी चेन्नईला थोडी त्यांना शाळेत टाकू शकते, नाही ना. मग नंतर मी इकडे आली कोलकाताला. त्याच्यानंतर मध्यंतरी मी 1-2 वर्ष मी माझ्या गावाला होते, ज्यावेळेस माझे मिस्टर आउट ऑफ होते, बाहेर देशामध्ये, इंडियाच्या बाहेर होते ते. आणि त्यावेळेस काय काय झालं काय काय नाही हे तुम्हाला जेव्हा माझ्या लाईफची स्टोरी येणार आहे ना, मी सगळं काही सांगणार आहे तुम्हाला, काय झालं माझ्या लाईफमध्ये आत्तापर्यंत काही नाही. माझ्या सेकंड लाईफची स्टोरीमध्ये तुम्हाला सगळं माहिती पडेल.
तर मग 2 वर्ष तिकडे गेले मुलांची आणि त्याच्यानंतर ना मी इकडं कोलकातामध्ये आल्यानंतर ना कसं आहे ना, इकडं लँग्वेज प्रॉब्लेम तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे मी शाळा ट्रान्सफर नाही केली आणि मग मुलांना कधी पण सुट्टी असली ना तर माझी मुलं माझ्याकडे येतात, असं नाही आहे, त्यांना मी बोलून घेत असते. तर ते तुम्ही बघितलं आहे सर्वांनी माझ्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तर एका ताईची पण अशी कमेंट आहे, मुलीचे काही निर्णय तू घेऊ शकत नाही, काय ते लाडू लाडू करून फायदा. पण काय करणार आहोत ताई, ती माझीच मुलगी ना, आता नाही का निर्णय घेऊ शकत नाही म्हणजे कसं आहे, तुम्हाला आता मी खरं सांगते काही गोष्टी, तुम्ही ध्यान धरून ऐका. माझ्या ना हां, आणि मी तुम्हाला हेही सांगते, माझ्या मिस्टरांमध्ये माझ्यामध्ये किती वयाचं अंतर आहे. मला बऱ्याच लोकांना असं वाटतं की ते माझ्यापेक्षा खूप जास्त वयस्कर असणार आहे, नाही तर मग वय कमी असणार आहे माझ्या मिस्टरांचं. हे बऱ्याच जणांना असं म्हणजे हे आहे मनात नाही का. तर मी तुम्हाला सांगते की माझ्या मिस्टरांचं वय आणि माझं वय, आमच्या दोघांच्या वयामध्ये फक्त 2 वर्षाचं अंतर आहे. ते माझ्यापेक्षा 2 वर्षांनी मोठे आहेत, मी त्यांच्यापेक्षा लहान आहे, ठीक आहे. तर आता तुम्हीच विचार करा, माझी एवढी मोठी मोठी मुलं आहे आणि माझ्या मिस्टरांचे एवढं वय झालं, त्यांना फक्त ही एकच मुलगी आहे. ते एवढं प्रेम त्या मुलीवर का करतात, त्याचं पण काही कारण आहे. कसं असतं ना, खूप असे पॅरेंट्स असतात नाही का, ज्यांना नाही का लवकर मूल होत नाही, नाही का, तर त्यांना त्या ज्या मुलावर फार प्रेम असतं. आणि माझ्या मिस्टरांच्या लाईफमध्ये कसं झालं ना, त्यांचं जेव्हा फर्स्ट मॅरेज, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांचं फर्स्ट मॅरेज झालेलं आहे आणि ते काही कारणामुळे ते टिकलं नाही, तर ते खूप अपसेट होते. त्यांच्याबरोबरचे जे त्यांचे मित्र आहे ना, त्यांना 3-3 मुलं आहेत. तर मग त्यांना असं त्या मुलीवर त्यांचं फार प्रेम की खूप वर्षानंतर त्यांना मूलबाळ झालं, त्यांचा संसार झाला, त्यांचा संसार जो पहिला तोडला गेला म्हणजे, तर त्यांच्या ते घरच्यांमुळेच झालं होतं. त्याच्यावर मी तुम्हाला सगळं सांगणार आहे की त्यांची वाईफ का सोडून गेली, नेमकी काय झालं होतं, काय नाही, ती आता कुठे आहे माझ्या मिस्टरांची बायको. तर मी सगळं हे तुम्हाला माझ्या पार्टमध्ये सांगणार आहे. सेकंड लाईफची जी स्टोरी येणार ना, त्याच्यामध्ये मी तुम्हाला हे सगळं काही सांगणार आहे. म्हणजे कसं मी सुरुवातीपासून सांगणार आहे, ठीक आहे. माझ्या मिस्टरांच्या लाईफचं पण तुम्हाला मी सांगणार आहे की का त्यांच्या वाईफसंग त्यांना डिव्होर्स घ्यावा लागला, असं काय झालं होतं. त्या खूप मोठ्या मोठ्या गोष्टी यांच्या लाईफमध्ये घडलेल्या आहेत. ते खूप दुःखातनं नाही का म्हणजे निघालेले आहे माझे मिस्टर, आणि कोण नाही दुःख दिले, घरच्यांनी दुःख दिलेले आहे त्यांना. तर मी तुम्हाला अजून एक कमेंट सांगते, थांबा. हां, तर एक ताईंनी ना खूप छान कमेंट्स केली आहे की सगळे सुरुवातीचे व्हिडिओ ब्लॉग बघा. म्हणजे त्या ताईंचं नाव काय आहे, स्मिता पवार.
स्मिता पवार त्यांनी अशी कमेंट केली आहे. त्यांनी माझ्याकडनं कमेंट केली आहे आणि खूप मोठी कमेंट केली आहे आणि ते छान बोलले आहात की सगळे सुरुवातीचे ब्लॉग बघा म्हणजे कळेल तुम्हाला. असं असं जाऊ दे, करू नको. वय वर्ष 22-23, पोटात विराज होता आणि मिस्टर गेले. साहिल असेल 3 वर्षाचा. कसं सगळं समोर गेले असेल ते बघा. माहेरचेही परिस्थिती चांगली नाही. अशा वेळी सगळी दुनिया राग दाखवते. ते सगळे बघून तिने योग्य निर्णय घेतला. मी ही कमेंट वाचली ना तर अक्षरशः मला त्यावेळेस डोळ्यात पाणी आलं होतं. तुम्हाला खरं सांगते, मला सगळं आठवलं ताई, तुमची कमेंट वाचल्यावर सगळ्या गोष्टी आठवल्या. ते सांगते मी तुम्हाला काय काय. तुम्ही कमेंट करणाऱ्यांनी फक्त इमॅजिन करा की काय काय तिने सोसलं असेल. सगळे नातेवाईक, एक मिनटं, लाडो आली होती म्हणून कट केला. मी तुम्हाला सांगते, थांबा. तर फक्त इमॅजिन करा की काय काय तिने सोसलं असेल. सगळे नातेवाईक 4 दिवसाचे, नंतर कोणी कोणाला विचारत नाही. अगदी खरं. त्यात तरुण सुंदर अनिता कसं काय पुढचं आयुष्य काढले असते. नोकरानी मला बोललं गेलेलं आहे ना, फक्त तू काय नोकरानी म्हणूनच तिथं राहते का, असं मला बोललं गेलं, त्याच्यामुळे ते बोलताय. स्वतःच्या घरचे कामे करणाऱ्यांना नोकरानी म्हणतात का? बरोबर. हे दुसरे लग्न केले नसते तर नोकरानीची कामे करावी लागली असती. अगदी बरोबर. तर काहीही काय बोलता, एक स्त्री असून एका स्त्रीची विटंबना करताय. मुलांकडे लक्ष नाही म्हणताय, मग मुलांचा एवढा खर्च तिचा नवराच करतोय ना, असं त्यांचं म्हणणं आहे. तर हो ताई, माझ्या मुलांना अजून पण खूप खर्च आहे. त्यांचं शिक्षण चालू आहे विराजचं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्याचा खर्च सगळं माझे मिस्टर करता. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जे बोलला आहात की मी दुसरं लग्न केलं नसतं तर कसं झालं असं, तुम्हाला एक माझं ना एक एक गोष्ट सांगते, माझ्या लाईफमध्ये काय घडले आहे. अक्षरशः ती मला कधी आठवली ना, मला खूप हे होतं की एवढं ती गोष्ट खतरनाक होती ना. मी ना फ्लॅट घेतला होता, तिथे मी राहत होते जेव्हा मी पार्लर टाकलं होतं. तर सगळ्यांना माहिती होतं ते त्याच्या सोसायटीमध्ये की मी एकटी राहते आणि माझी 2 मुलं, मी 2 मुलं संघ घेऊन राहायची आणि सर्वांना माहिती होतं. आणि माझ्याकडे टू व्हीलरसुद्धा होती, हेही सांगते मी. टू व्हीलर म्हणजे सेकंड हँड होती माझ्याकडे, मी घेतली होती. कारण की मला ना पार्लरमध्ये जायला यायला प्रॉब्लेम व्हायचा ना, तेव्हा मी थोडे थोडे पैसे जमा करून मी ती सेकंड हँड गाडी घेतली होती. तर कसं आहे ना, तुम्हाला सांगते मी, माझ्या गाडीच्या डिक्कीमध्ये काय गाडीची जी पुढचं हुडा असतं ना त्याच्यामध्ये एका, आता एक ताई ऐकत असेल जी मला जवळून ओळखते, तिला हे सगळं माहिती आहे, ठीक आहे ना. आणि ती ताई माझी आजही ती मला कॉल करते आणि त्या सोसायटीमध्ये ती ताई पण राहायची आणि ती ताई माझे व्हिडिओ बघते, हो की नाही ताई? तर त्या ताईंचं नाव मी इथे घेत नाही आणि तिला ह्या सगळ्या गोष्टी मी सांगायची, कारण ती वरती राहिली होती आणि मी खाली राहिले होते आणि ती ताई मला जीव लावायची त्या सोसायटीमध्ये त्या ताईला, आणि ती ताई मला आजही फोन करते, माझे व्हिडिओ बघते. तर त्या ताईला मी सगळं सांगायचे. तर माझ्या पुढच्या गाडीच्या डिक्कीमध्ये एका आहे ना माणसाने ना चिठ्ठी लिहून ठेवली होती की तू मला खूप आवडते, असं तसं खूप सारं त्यांनी त्याच्यात गोष्टी लिहिल्या. तर मला फार वाईट वाटलं होतं त्यावेळेस. त्याची बायको, त्याची मुलं आणि मी एकटी आहे म्हणून तो मला असं बोलला. मला ते पण चिठ्ठी लिहून माझ्या डिक्कीत ठेवली त्यांनी. विचार करा मी कोणाला सांगू या गोष्टी. आणि अजून दुसरी गोष्ट, त्याच सोसायटीमधला आजही ते दोन माणसं माझ्या डोक्यात आहे, इथं आहे. आणि ती जी माझी मावशी आहे ना तिला माहिती आहे कोण माणसं आहे, पण मी त्यांचे नावं नाही घेणार इथे. त्याच्यातल्या त्यात तुम्हाला सांगते, म्हणजे त्रास कसा दिला ना मला लोकांनी, म्हणजे मला नव्हतं राहून देत लोकं, खरं सांगते मला कसा दिला त्रास बघा. त्यातल्या त्यात अजून एक होता, म्हणजे त्यांची फॅमिली असूनसुद्धा माणसं अशी करत होते. हां, एवढं चांगलं त्यांच्या बायका असूनसुद्धा त्यांची नजर एवढी घाणेरडी. तर आहे ना अजून एक सांगते तुम्हाला, एक होता एक तो माणूस, त्याने काय केलं, माझा नंबर कुठून तरी काढला, मला कॉल केला, म्हटला की ना तुम्हाला जर काही प्रोडक्ट लागले ना पार्लरचे तर मला सांगा, तर मी तुम्हाला ते देईल, असं तो मला बोलला. ह्या बहाण्याने त्याने मला तो फोन केला. तर मी म्हटलं तुम्ही कोण बोलताय, तर त्याने मला नाव सांगितलं, तर मला लगेच क्लिक झालं की ते सोसायटीमध्येच आहे म्हणून. तर मी काहीच नाही बोलले, म्हटलं ठीक आहे मी तुम्हाला सांगेल. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तो माझ्या घरात आला डायरेक्ट. खरंच देवा शपथ, गणपती शपथ, मी खोटं नाही बोलत. तो माझ्या घरात आला डायरेक्ट आला आणि मी पलंगावर बसलेली होती. मी एकदम डचकली नाही का, हा माणूस कसं काय माझ्या घरामध्ये आला. तर म्हटलं काय, तर त्याचं पण नाही का एकदम ती नजर जी होती ना ती खूप वेगळी, जाणून बुजून तो माझ्या घरात आला. मी म्हटलं बाहेर निघायचं म्हटलं, नाही तर मी इथंच कल्ला करेन म्हटलं, बाहेर निघायचं म्हटलं घराच्या माझ्या, मला काही तुमच्याकडनं काही प्रोडक्ट वगैरे लागत नाही म्हटलं, कळलं ना म्हटलं. आणि परत हिंमत नाही करायची म्हटलं माझ्या घरात यायची. आणि ही गोष्ट तुम्हाला जर प्रूफ पाहिजे असेल ना तर ज्या ताई माझे व्हिडिओ बघते ना त्या ताई कधी मला जर भेटल्या आणि त्या पुण्यालाच राहिल्या त्या ताई, मी त्या ताईंना सगळं सांगायची, बघा ना ताई असं असं, बघा ना ताई तो माणूस घरात आला होता बाई, बघा ना, सगळं सांगायची मी त्या ताईला. तर ती ताई कधी जर म्हटली ना हो मी व्हिडिओमध्ये येईल, तर मी त्या ताईला सांगन बघा तुम्ही ऐका, कधी पुण्याला गेले त्यांना कधी जर भेटले तर.
तर असे काही लोकं होते, म्हणजे नाही जगून देत अहो लोकं. लोकं खूप खराब आहे, खूप खराब आहे लोकं. मी केलं म्हणून मी आज आहे, व्यवस्थित आहे, सुखाने आहे, कुणाचं टेन्शन नाही, काय नाही. आपल्या घरात आहे, संसारात आहे, मुलांना बघते, आईला बघते, वडिलांना बघते, सगळं काही बघते. आणि त्याच्यामुळे ना मला थोडंसं कुणी कमेंट करतात ना, मला थोडंसं वाईट वाटतं बरं का. तर तुम्ही मला तसं चांगलेच कमेंट करता, सगळेजण मला समजून सांगता. मी तुमच्या कमेंटला कधी वाईट नाही समजणार की तुम्ही मला वाईट बोला. तुम्ही राग नका, तुम्हाला असं नका वाटून देऊ की मला राग येतो. मला राग नाही येत, ठीक आहे. तुम्हाला जसं दिसत तसं तुम्ही बोलता. आणि झालंच माझ्या मिस्टरांचं, तर त्यांचा तसा स्वभाव आहे. आता कसं आहे ना, मी नाही जास्त काही बोलू शकत, त्यांचा तो स्वभाव आहे. मी हाच विचार करते की ते माझ्या मिस्टरांना, माझ्या मुलांना बघतात, माझ्या आईला बघतात. माझे वडील पण आजारी होते तेव्हा पण त्यांनी मला पैसे दिले, खर्च केला. माझ्या वडिलांचा टोटल खर्च माझ्या मिस्टरांनी मला सपोर्ट केला म्हणून मी तेवढं करू शकले, बरोबर का नाही? आणि आता आईला पण प्रत्येक वेळेस करणं, मग त्याच्यात त्या तसल्या माणसाला आपण काय बोलायचं हो? नाही होत हिंमत बोलायची. आजकाल कोणी कोणाला एक रुपया देत नाही, त्यात हा माणूस सगळं करतो. माझे मुलं शिकताय, मी चांगलं ठिकाण आहे, मोठ्या 2 BHK फ्लॅटमध्ये राहते. पुण्याला गेल्यावर पण मी मोठ्या फ्लॅटमध्ये जाणार. धोरण असं आहे की मी केलं म्हणून मी सुखात आहे, नाहीतर माझे खूप हाल झाले असते. तर सांगायचं धोरण हे आहे. तर ठीक आहे, हा विषय बाजूला ठेवते, कारण की मला ना कमेंट्स वाचल्यामुळं ना मला असं सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगावंशा वाटल्या म्हणून मी तुम्हाला सांगितल्या की माझ्या लाईफमध्ये असे खूप सारे प्रॉब्लेम्स आलेत, ते मी खूप सगळं फेस केलेलं आहे. आणि मी म्हणजे नाही का नाही सांगितलं कुणाला आजपर्यंत. आज मी असं कॅमेरासमोर सगळ्या गोष्टी मनातल्या सांगते आहे. कदाचित माझ्या मिस्टरांना पण नाही आवडणार की मी हे सगळं सांगितलं ना. आज पहिल्यांदा मी हा विषय माझ्या मुलांना पण म्हणजे माहीत नाही, माझ्या आईला आणि घरच्यांना पण नाही माहिती हा विषय. असं जे घडलं आहे माझ्या लाईफमध्ये ते मी जे सांगते इथं, म्हणजे मला किती त्रास झाला आहे, कशी मी जगले आहे आणि कशी मी इथपर्यंत आली आहे. सोपं नाही आहे, खरं सांगते, सोपं नाही आहे. तर असू द्या सगळी गोष्ट, ठीक आहे, झालं झालं गेलं ते झालं. पण काही लोकं अशी आहे ना, ज्यांनी मला इतका त्रास दिला आहे ना की त्यांना मी म्हणजे माझ्या डोक्यात आहे आणि माझ्या त्यांचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर आहे. मी तुम्हाला सांगते, माझ्या डोक्यात येतात सगळ्या गोष्टी. आणि याच्या पुढे मला जर कुणी आता भरपूर सारे माझे, मी प्रत्येक वेळेस बोललेले आहे, माझे नातेवाईक पुण्यामध्ये भरपूर आहेत, पण मला जर कुणी त्रास देण्याचा प्रयत्न केला, मी चालली आहे पुण्यात, मला जर कुणी त्रास देण्याचा प्रयत्न केला ह्याच्यानंतर तर मी कुणाला सोडणार नाही. इथं मी बोलते आहे, ठीक आहे ना. मी आता नाही सोडणार. मी आता असं समजू नका की मी आता एकटी आहे. माझ्या संग माझे मिस्टर आहे, माझी फॅमिली आहे आणि सर्वात मोठी गोष्ट माझ्या संग माझी यूट्यूब फॅमिली आहे, ठीक आहे ना. तर मग मला जर कोणी त्रास दिला, काय झालं, त्या व्यक्तीचं नाव, ॲड्रेस मी सांगणार इथे. मग कोणी असू दे, काही होऊ दे, मला काही फरक नाही पडणार.
तर ठीक आहे, असो. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला हे सांगायचं आहे की मी जवळजवळ ना 7 ते 8 वर्ष इथे राहिली. ठीक आहे. कोलकातामध्ये मी 7-8 वर्ष झाले मला मी इथे आहे. माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी आहे. आणि आता हा डे 1चा व्हिडिओ आहे आणि डे 2 याच्या पुढे मी ॲड करते आहे, तो तुम्ही नक्की बघा. ठीक आहे ना. तर खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत, तुम्हाला सर्व माहिती आहे. मला खूप सगळे मानतात इथे सोसायटीमध्ये, कारण आपण चांगलं तर सगळे चांगलं, बरोबर का नाही? तर प्रत्येक वेळेस मला मैत्रिणींनी खूप सांभाळून घेणं, मला नाही का जाताना थोडंसं वाईट वाटते. आणि त्यांनी ना माझ्यासाठी पार्टी ठेवली आहे की तू चालली आहे ना, तर आम्ही एक छोटासा फेअरवेल पार्टी ठेवलेली आहे माझ्यासाठी. त्यांनी छोटासा केक वगैरे मागवलेला आहे आणि मला बोलले की तू आवरून वगैरे ये. तर ते आज नाही, उद्या तो व्हिडिओ, उद्या डे 2 मी ॲड करणार आहे. तर तू आवरून वगैरे ये. तर तेच उद्याचा व्हिडिओ मग मी ॲड करते आहे. ती पार्टी पण बघा आणि छोटासा माझा फेअरवेल माझ्या मैत्रिणींनी केला आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, सोसायटीमध्ये ना खूप सगळ्या लेडीज आहे, पण ना मी कुणाला माझी एक्झॅक्ट तारीख सांगितलेली नाही मला जायचं नाही तर मला सगळे मला बोलवतील, सगळे माझा पार्टी फंक्शन सगळे सगळे करतील, पण मी ना कुणाला सांगितलं नाही. मला नाही वाटत चांगलं नाही की प्रत्येकजण बोलवणार, नको वाटतं नाही का. तर आता उद्या माझे मिस्टर म्हटले तुला, त्यांनी सांगितलं आहे की तू काही घेऊन येऊ नको. माझे मिस्टर म्हटले असं खाली हात नको जाऊ, तू पिझ्झा घेऊन जा. मी म्हटलं ठीक आहे. माझे मिस्टर म्हटले मी पिझ्झा ऑर्डर करल, तू त्यांना तुझ्यातर्फे तू त्यांना पिझ्झा खाऊ घाल. आणि प्रत्येकाने असं ठरवलं आहे म्हणजे ग्रुपमध्ये की काय काय कोण काय आणणार, कोण काय आणणार, असं सगळं. तर जेवढं होईल तेवढं मी व्हिडिओ बनवाल आणि तुमच्यासोबत मी तो उद्याचा व्हिडिओ शेअर करेल. ठीक आहे. तर ठीक आहे. तर डे 2 पूर्ण बघा माझा डे 2 व्हिडिओ. तर चला. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता संध्याकाळचे 5 वाजले आहे आणि मी साईडच्या रूममध्ये बसली आहे साहिल विराजच्या. तर आणि इकडे मी झाली आहे रेडी, हे बघा. आणि हा ड्रेस खूप छान आहे ना, पण हा मी ऑनलाईन नाही घेतलेला, हा मी मार्केटला जेव्हा सासरी होते ना तेव्हा मार्केटला मी हा कपडा घेतला होता आणि हा मी शिवून घेतला आहे आत्ता जस्ट तिकडे बघा. छान आहे ना, याची ओढणी पण खूप छान आहे. तर याची लिंक नका मागू, हा <laughs> मार्केटमधून घेतलेला आहे. आणि मी एवढी रेडी का झाली आहे, काल मी तुम्हाला बोलले होते ना की माझ्या फ्रेंडनी, माझ्या मैत्रिणी आहे, त्यांनी फेअरवेल पार्टी ठेवली, मी जाणार आहे ना त्याच्यामुळे त्यांनी पार्टी ठेवलेली आहे. आणि मला म्हटले की तू काहीच घेऊन येऊ नको, तू खाली हात ये. पण आता खाली हात रिकामे हात कसं जायचं ना, मग माझे मिस्टर म्हटले तू पिझ्झा घेऊन जा सर्वांसाठी, त्याच्यामुळे पिझ्झा ऑर्डर केला आहे त्यांनी. आणि सगळ्या जणींनी आपलं आपलं काय काय आणतील आता बघू, मलाही माहीत नाही काय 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 आणतात काय करतात, मला काही माहिती नाही आहे. मला फक्त बोलवलं आहे, आवरून तू ये मला बोलले होते. तर आता आवरलं आहे माझा आणि आता वाजले आहे 5, 5:30 वाजले. लाडूला पण मी रेडी केलं आहे. रेड कलरची फ्रॉक जी माझ्या बहिणीने दिली होती ना ती लाडूला मी घातलेली आहे. आणि म्हणजे तुम्हाला सांगते, मला आहे ना जसं फेअरवेल पार्टी आहे ना, तर मी जाणार आहे म्हणून केक वगैरे सगळं त्यांनी मागवलं आहे. मला कुठेतरी खूप वाईट पण वाटते नाही का, इतक्या वर्ष मी त्यांच्यासोबत राहिली, प्रत्येक गोष्टीत ते मला नाही का मदत करायचे. काही तर मला प्रॉब्लेम झाला, कधी फोन केला का लगेच यायच्या. म्हणजे असं नाही का मला खूप आणि अक्षरशः मला नाही का म्हणजे मला रडायलाच येत होतं. म्हणजे जसं नाही का त्यांनी एवढं सगळं काही माझ्यासाठी करताय माझ्या मैत्रिणी, आणि मला मानतात त्या, खूप मानतात मला. लाडू आली, काय बोलते बघा लाडू. क्या हुआ?
मम्मी पापा को चाय पिला, रोज भर भूखे मर, रोज भर रात में भूखे मर लेंगे पापा.
पापा को चाय बना के दूँ?
इसलिए मेरे कौन पापा लेंगे, पापा भूखे मर लेंगे, इसलिए मेरे कौन पापा लेंगे.
वही रहेंगे पप्पा, वो भूखे नहीं मरेंगे, उनको खाना खिला दिया है मैंने. हिला पप्पाने सांगितलं की जा तुझ्या आईला सांग. तिला पप्पाने पाठवले, मी इकडे बसली ना, म्हटले जा तुझ्या आईला सांग चहा बनवायला. <laughs> मी जस्ट येऊन बसले नाही तर लगेच चहा बनव चहा बनव करायला लागले. म्हटलं थांबा बनवते, 2 मिनटं थांबा, आले. <laughs> चहा मागताय तुमचे जावई. <laughs> तर चला मग त्यांना चहा वगैरे देते. आणि लाडूला बघितलं आहे ना, रेड फ्रॉक घातली आहे, माझ्या बहिणीने घेतली होती. तर चला मग तिथे गेले का त्यांनी काय आणलं आहे, काय केलं काय नाही, सगळं काय तुम्हाला मी दाखवते. तर राहा व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तर चला, तर आता लाडूच्या पप्पांना चहा वगैरे बनवून दिला आणि मी रेडी झाली आहे. खूप सिम्पल असं मी रेडी झाली आहे. आणि पिझ्झाची ऑर्डर येते ना, त्यासाठी मी थांबले आहे. स्विगीवरनं ऑर्डर केला आहे पिझ्झा. आणि सगळ्यांच्या मी कालचे कमेंट्स वाचले आहे. बऱ्याच ताईंनी सांगितलं आहे की तू दिवा कमी तेल टाकून दिवा लाव, झाडू ठेवून जा, परत घर स्वच्छ. आला पिझ्झा आला, थांबा पिझ्झा घेऊन येते मग बोलते, थांबा. चल बा कशी पळते हिला आहे ना, हिला का हे बघा बेल वाजले का काहीच नाही, फक्त असं उभं राहायचं. आणि जर नाही उभं राहून दिलं ना हिला राग येतो खूप, रडते मग. हटो <laughs> हटिए हटिए हटिए, चलिए हो गया हो गया हो गया. अरे वो खड़े बाहर दादा, हटिए.
कौन सी दादा?
हाँ
कौन से दादा, कौन से दादा?
जो ऑर्डर आया है इकडे आला आहे पिझ्झा, हे बघा. नहीं बैठ, चलिए जूता पहनाती आपको, बैठिए.
ये मेरे पसंदीदा खिलौना मुझे नहीं आता.
हाँ बैठो, तो चलिए लगा लीजिए दरवाज़ा. चला
मम्मी मैं दबाऊंगी मैं.
हाँ बटन दबा दीजिए. चलिए ना, ये चलिए घर में चलिए.
रेड मेरे पास तो रेड नहीं था, मैंने वही पिंक पहना, मैं ट्रॉली से निकाला, मेरा दिल इधर था।
आ जाइए. अरे मैं क्या करूँ? मैं।
बहुत ढेर सारी बेस्ट, हमेशा हमें याद रखना। वो कितना खुशी से पागल हो रहा है।
किसे खिलाओ सबसे पहले लीजिए.
किसी भी खिलाओ।
हाँ बच्चों को दे दीजिए, बच्चों को।
खाएगी? नहीं खाएगी।
मुझे भी
सबको पता है हम कैसे हैं. अच्छे फोटोज ले लेता कि लगेगी.
अरे
आप उसको फोन नीचे रखो ना अपने. ये वाला खाना.
ऐसा ये क्या है?
चेयर है, इस पे बैठना है.
आओ, बैठ बैठ।
हो गया. हाँ.
कैसे कैसे?
मेरे लिए.
क्या सबके? तर सर्वांनी मला काही गिफ्ट दिले आहे, ते मी तुम्हाला घरी जाऊन ओपन करून दाखवते काय आहे त्याच्यामध्ये.
आहे ना व्हिडिओमध्ये? <laughs> तर आता आले आहे मी घरी आणि आता वाजले आहे रात्रीचे 10 आणि हे मला त्यांनी गिफ्ट दिले आहे.
माझ्यासाठी पण खूप शॉकिंग होतं हे सगळं.
बघा, दोन आहे. काय आहे हे तुम्हाला मी नंतर ओपन करून दाखवते, ठीक आहे. तर ड्रेस वगैरे चेंज करते, खूप मला गरमी होती आहे. तर मग तुमच्याशी मी पुन्हा बोलते काय झालं काय नाही, ठीक आहे. तर हा व्हिडिओमध्ये हां, चला गिफ्ट पण दाखवते तुम्हाला मी काय आहे त्याच्यामध्ये, मला पण माहीत नाही आहे, दाखवते मी तुम्हाला. इकडं माझे गिफ्ट लाडो ओपन करते.
ये मेरी मेरे
ओ <laughs>
ये आप ये वाला खा लूंगी.
ड्रेस मटेरियल है.
और ये मैं और ये
अरे येलो कलर प्यारा है ना,
अच्छा है.
अच्छा कलर है. और इसमें क्या है दिखाओ, खोलिए इसके, खोलिए ये वाला.
मम्मी खोल. मम्मी आप
कैसे फाड़ रही हो लाडो, देखिए क्या है.
वाह वाह मेरी है ये.
ओ <laughs> ये दुपट्टा है,
माँ इसको खोल के दे.
ये हेयर पिन है. इसमें क्या है दिखाओ ना ऊपर से, क्या है ये?
अरे
अत्तर है,
परफ्यूम.
परफ्यूम फोन में लगाने वाला.
परफ्यूम दिया है, परफ्यूम है. ये दुपट्टा दिया है और ये ड्रेस का हे बघा, हे दिलं आहे तिने मला. खूप सुंदर असा स्मेल आहे अत्तरचा. आहे ना व्हिडिओमध्ये? आहे आहे. <laughs> मला माहिती तुम्ही जात नाही माझा व्हिडिओ सोडून, माहिती आहे मला. तुम्हाला टाईम जरी नसेल ना, तुम्ही नंतर व्हिडिओ बघता. ते मला नंतर ना माझे व्ह्यूज येतात. तुम्हाला मी काल बोलले होते ना परवा की नंतर ना व्ह्यूज स्टार्टिंगला जरी नाही आले ना तरी नंतर ना येतात पण, आणि त्याचा व्हिडिओ सगळेजण बघतात, हो की नाही? <laughs> तर आता वाजले आहे रात्रीचे 11. पार्टी वगैरे झाली आहे, छान झाली आहे पार्टी. तुम्ही बघितलंच आहे, केक मागवला आणि जास्त काही शूट नाही करू शकले मी. एकीने चिकन रोल असं ते मागवले होते, एकाने डोसा मागवला होता एकीने, आणि एकीने समोसे वगैरे मागवले होते. ते रसगुल्ला असतो ना फेमस कोलकाताचा, ते मागवलं होतं, सोडा मागवला होता, असं सगळं काही होतं. मी पिझ्झा घेऊन गेले होते. सगळ्यांनी पहिल्यांदा माझा पिझ्झाच खाल्ला, गरम गरम होता ना पिझ्झा. तर छानपैकी झाली आहे पार्टी आणि सगळे म्हणजे खूप असं रडलेच सगळेजणं. पण काय ना, असं रडताना त्यांचं कसं मी व्हिडिओ घेऊ ना, नाही चांगलं वाटलं मला घेताना व्हिडिओ. आणि डे 1 तुम्ही माझा बघितला असेल, डे 2 हा डे 2 आहे आणि कालचा व्हिडिओ डे 1 बघितला असेलच माझा. काही काही असे कमेंट्स होते ना, त्याच्यावर मी काल बोलले आहे तुमच्यासोबत.
तर वाईट नाही, कमेंट वाईट नव्हते मला बरं का. असं नाही म्हणत की तुम्ही मला कमेंट वाईट आहे. तुम्ही राग मानू नका हां. तुम्ही तुमचं म्हणणं मांडलं आहे आणि मी माझं म्हणणं मांडलं आहे. कारण की सगळ्यांना असं कन्फ्युजन वाटतं ना की लाडूवर तुला अधिकार नाही, असं नाही तसं नाही. ते ना काय झालं, माझ्या मिस्टरांना ना ते तिच्यावर खूपच जास्त प्रेम आहे, त्या पोरीवर खूप प्रमाणाबाहेर प्रेम आहे. त्यांचं ते पहिलं आहे ना. माझं तर तिसरं आहे, पण माझ्या मिस्टरांचं तर पहिलं आहे ना. मग पहिल्या मुलावर सगळ्यांचं प्रेम असतं. माझ्या पण माझ्या साहिलवर खूप प्रेम आहे. तुम्हाला खरं सांगते, पहिल्या मुलावर आहे ना प्रत्येकाचं आईचं खूप प्रेम असतं आणि वडिलांचं. त्याच्यामुळे लाडू पहिली आहे आणि त्यांचं तिच्यावर जीवापाड प्रेम आहे. त्याच्यामुळं तिला हात उचलायचं नाही, तिला मारायचं नाही. ते असं ओरडत असत मला, तिला हे खाऊ घाल, ते खाऊ घाल, चॉकलेट आण, सगळं त्या पोरीचे इतके लाड करतात, इतके लाड करतात माझे मिस्टर. काय सांगू तुम्हाला, तुम्हाला तर सगळं माहितीच आहे. काय सांगणार मी तुम्हाला, सगळं दाखवतेच मी व्हिडिओमध्ये. अक्षरशः त्या लाडवरनं आमच्या दोघांची खूप भांडणं होतात. हे दिलं ते नका देऊ, ऐकत नाही, खूप होतं आमच्या दोघांचं. <laughs> तर ठीक आहे, लय मोठा व्हिडिओ होतो, बोर नाही ना होते, खरं सांगा. <laughs> ठीक आहे, जाऊ का मग? नाही नाही, एक ताई म्हणते जाऊ का नाही म्हणायचं, येऊ का म्हणायचं, येऊ का? <laughs> ठीक आहे, बाय बाय. आणि काही चुकलं असेल माझ्याकडनं, मी जर चुकून तुमच्या कमेंट्स वाचल्या, तुम्हाला जर राग आला असेल तर मी माफी मागते तुमची सर्वांची. तुम्ही असं नका समजू की तुम्ही कमेंट केली, मला वाटलं की तुमचं कन्फ्युजन आहे माझ्या बाबतीत नाही का, त्याच्यामुळे मी ते दूर करण्याचा प्रयत्न केला, दुसरं काही नाही. ठीक आहे, येते हा, बाय.